नमस्कार, मी आशा माळी. आपण पाहता the Discovery News. The Discovery न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया अशा काही ठळक घडामोडी.
जनजागृती सेवा मंडळ योगीधाम कल्याण यांच्या वतीने शिवमंदिरात महाशिवरात्रीचा उत्सव साजरा करण्यात आला. मंडळाचे संस्थापक संदीप देसाई यांच्या माध्यमातून हा महाशिवरात्रीचा उत्सव योगीधामच्या शिवमंदिरात गेली एकोणीस वर्ष साजरा होत आहे. यावेळी शिवभक्तांनी शिवशंकर भोलेनाथांच्या दर्शनाचा लाभ घेतला. महादेवांच्या पिंडीवर दुधाने अभिषेक करून बेल वाहत भक्तांनी महाशिवरात्री उत्सवात पूजनाचा लाभ घेतला. यावेळी मंदिराला हारफुलांची सजावट, रोषणाई करण्यात आली होती. मंदिरात शिव अवतार हनुमान देवांची पंचमुखी प्रतिमालाही पुष्पहार घालून भाविक दर्शन घेत होते. या महाशिवरात्री उत्सवानिमित्त मंदिरात भजनाचाही कार्यक्रम ठेवला होता. यावेळी मान्यवर मंडळांची उपस्थिती दर्शनीय होती. आलेल्या प्रत्येक मान्यवरांना शाल श्रीफळ देऊन त्यांचे स्वागत करण्यात आले. मंदिराच्या प्रवेशद्वाराला सुस्वागतमच्या रांगोळींनी प्रत्येकाला प्रसन्न करून गेले. तसेच या उत्सवानिमित्त भंडाराचेही आयोजन करण्यात आले होते. याचा हजारोंच्या संख्येने भक्तांनी लाभ घेतला. यात जनजागृती सेवा मंडळ संस्थापक संदीप देसाई, अध्यक्ष नितीन झुंजारराव, उपाध्यक्ष लक्की पाटील, अमित पाटील, अशोक मक्तानी, कार्याध्यक्ष किरण सकपाळ, खजिनदार दीपक राठी, सहसचिव तानाजी चौधरी, भरत शर्मा बॉबी, सह खजिनदार धीमंत दवे, दीपक झा, सुरेंद्र शर्मा तसेच सल्लागार रामकृष्ण तिवारी, प्रदीप चव्हाण, बी एन ठाकूर, आनंद झा, अशोक बनसोडे इत्यादींची सेवा या उत्सवाला कार्यरत होती.
कळी काळाचा भेव भोळा भोळा शिव भोळा, शिव भोळा, शिव भोळा, शिव भोळा, शिव भोळा चक्रवर्ती, त्याचे पाय माझे चिते, त्याचे चिते माझे चिते.
Report, Discovery T V News.
तर या होत्या डिस्कवरी न्यूज. तुम्हाला आमच्या संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकता, nine three double eight four two zero four two zero. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस. तोपर्यंत धन्यवाद.